पुण्यातील पोर्श कार अपघात प्रकरणाला आज एक वर्ष पूर्ण झालं. बड्या बांधकाम व्यावसायिकांच्या अल्पवयीन मुलानं कल्याणीनगरच्या रस्त्यावर सुसाट लक्झरी कार चालवून दोन तरुण IT अभियंत्यांचा बळी घेतला. धक्कादायक म्हणजे या अपघातावेळी अल्पवयीन तरुण मद्यधुंद अवस्थेत होता. त्यानंतर आरोपीला तातडीनं अटक झाली. त्याला 300 शब्दात निबंध लिहायला लावला. वाहतूक विभागात काम करायला सांगितलं आणि काही तासात जामीन मिळाला होता. बड्या धेंडांच्या मुलाचा गुन्हा दडवायला सर्व सिस्टीम एकत्र आल्याचं दुर्दैवी चित्र समोर आल्यानंतर हे प्रकरण माध्यमातून उचललं गेलं. त्यामुळे देशभरात खळबळ उडाली होती. नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. कार चालक अल्पवयीन मुलगा आणि त्याच्यासोबत असणाऱ्या दोन मित्रांनी अपघातापूर्वी मुंढव्यातील दोन पबमध्ये मद्यपान केलं होतं. त्यामुळे त्याच्या रक्ताचे नमुने तपासण्यासाठी पोलीस त्याला ससून रुग्णालयात घेऊन गेले. तिथे या मुलाच्या रक्ताचे नमुने बदलण्यासाठी लाच दिल्याचं पोलिसांच्या तपासात आलं. कल्याणीनगरमधील एअरपोर्ट रस्त्यावरील लँडमार्क सोसायटीजवळ भरधाव ग्रे रंगाची अलिशान पोर्श गाडी 19 मेच्या रात्री सुसाट आली. या कारनं दुचाकीला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात दोन IT अभियंत्यांचा जागीच मृत्यू झाला. अनिश अवधिया आणि अश्विनी कोष्टा अशी अपघातांमध्ये जागीच मृत्यू झालेल्यांची नावे होती. पोर्श गाडीचा वेग इतका भरधाव होता की अश्विनी कोष्टा ही 5 फूट दूर फेकली गेली. अंगाचा थरकाप उडवणाऱ्या अपघाताला आज 19 मे रोजी एक वर्ष पूर्ण झाले.